नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. संकटात मदतीसाठी धावणारे हात. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. पिके वाहून गेली, शेती पाण्याखाली गेली आणि अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. अशा कठीण परिस्थितीत शासनाच्या मदतीची वाट पाहत असताना अकोले तालुक्यातील वाशेरे गावाने एक अनोखा आणि प्रेरणादायी आदर्श उभा केला आहे. वाशेरे येथील शेतकऱ्यांनी एकत्र येत मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील पानाची देवळाली येथील बाधित शेतकऱ्यांसाठी धान्य, कपडे, आर्थिक मदत आणि काही आवश्यक जीवनोपयोगी वस्तू गोळा करून ती थेट गरजूंपर्यंत पोहोचवली. शासनाची मदत येण्याआधीच वाशेरेकरांनी ही माणुसकीची मदत पोहोचून दिली आणि त्यामुळे ते संकटातले खरे सोबती ठरले. या उपक्रमामागे गावातील युवक, शेतकरी आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन काम केले. त्यांनी कोणत्याही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता फक्त आपली सामाजिक बांधिलकी समजून हा पुढाकार घेतला. इतर गावांनी घ्यावा वाशेऱ्याचा आदर्श. वाशेरे गावचा हा आदर्श इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरावा अशीच अपेक्षा आहे. मदतीसाठी नेहमी सरकारच्या निर्णयाची वाट पाहण्याऐवजी आपणही एकमेकांच्या मदतीला धावून जाऊ शकतो हे वाशेरेकरांनी सिद्ध केलं आहे. या उपक्रमामुळे सामाजिक ऐक्य, माणुसकी आणि संवेदनशीलतेचे दर्शन घडलं. ही एक खरी लोकशाही आणि एकात्मतेची शिकवण आहे.
संकल्पना पाहून असे अंगावर माझे शहारे आले की देण्याची दानत ही फक्त शेतकऱ्यामध्ये आहे, ही यांनी परत दाखवून दिलं. त्याबदली त्यांचे मी नांदा ग्रामस्थांच्या वतीने व नांदा गावच्या वतीने मी त्यांचा ऋणी आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तो एक घास, त्याची खूप मोठी किंमत आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्या सर्व वाशेरे ग्रामस्थांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक असे अभिनंदन करतो, कारण की ते कालच्यापासून तर बारा ते एक वाजेपर्यंत ह्या सर्व वस्तूची पॅकिंग करून, कारण की एक खट्या आणल्यावर इथं जम्मल झाल्यासारखी असती झाली असती, त्यामुळं त्यांनी ती सगळं व्यवस्थित आणून इथं पोहोच केलंय आणि त्यांच्याही डोळ्यात शंभर टक्के अश्रू आलेत, कारण की मी सकाळपासून त्यांच्याजवळ आहे. त्यांच्या भावना जर बघितल्या ना तर त्यांच्या सुद्धा डोळ्यात अश्रू येतात, म्हणून त्यांचे मानावे तेवढे उपकार हे थोडेच आहे.